शिवाजी के बाद औरंगजेब जब तक जिंदा रहा उसके सामने लड़ते रहे, जूझते रहे, यहां तक कि अपने आप को आलमगीर कहने वाला व्यक्ति Maharashtra में पराजित होकर यहीं उसकी समाधि बनी.
तुम्ही amit shahचं भाषण ऐका, त्याने शिवाजी महाराज उल्लेखच केलेला नाही. शिवाजी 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 एकेरी उल्लेख. हा, एरवी शिवाजी महाराज नाही म्हणाल तर याद राखा ते छत्रपती होते. छत्रपती होतेच हो. मग ते छत्रपती होते किंवा आहेत आणि महाराज आहेत हे या देशाच्या गृहमंत्र्यांना माहीत नाही. आणि ते रायगडावरती येऊन शिवाजी महाराजांवरती Maharashtraला ज्ञान देतात, ज्ञान देतात. हे कुठले ज्ञानदेव आम्हाला ज्ञान देणारे? या ज्ञानाची आम्हाला गरज नाही. आमच्या Maharashtraचे ज्ञानदेव आहेत स्वतः. आणि शिवाजी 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 ने ये किया, शिवाजी ने वो किया, शिवाजी को ये है, शिवाजी को, ही भाषा आहे तुमची. तुमची जीभ धजावते कशी महाराजांना अरे तुरे करायला? काय करतायत देवेंद्र फडणवीस? हा अपमान आहे शिवाजी महाराजांचा. मुख्यमंत्र्यांनी खटला दाखल, गुन्हा दाखल केला पाहिजे या राज्यात शिवाजी महाराजांचा अशा प्रकारे एकेरी उल्लेख करून अपमान केल्याबद्दल. इतरांवर करता ना तुम्ही. मग राज्याच्या गृह, देशाच्या गृहमंत्र्यांना, गुजरातच्या नेत्यांना अभय आहे का शिवाजी महाराजांचा अपमान त्यांनी करावा आणि आम्ही सहन करू? कुठे आहेत ते एसएनसी वाले? एसएनसी पक्षाचे लोक कुठे आहेत? फालतू नकली हिंदुत्ववाले. शिवाजी शिवाजी शिवाजीने हे केलं, मग ही मुभा सगळ्यांना आहे का? इतरांना तुम्ही प्रश्न विचारता ना. डरपोक भित्रे लोक आहेत आणि यांचं छत्रपती प्रेम हे ढोंगी आहे.
कडले कडेलोट करू असं मुख्यमंत्री म्हणाले होते फडणवीस.
कल ही देवेंद्र फडणवीस ने एक बयान दिया. इसी इसी समय देवेंद्र फडणवीस का भी एक बयान आया कि जिस तरीके से शिवाजी महाराज टकमक टोह से पनिशमेंट देते थे, वैसे ही अगर शिवाजी महाराज का अभी कोई अपमान करता है तो लगता है कार्रवाई की जाएगी, क्योंकि उससे।
हाँ, तो किया है ना आपके सामने, आपके सामने तो अपमान किया है. क्या वो सुनने में नहीं आया क्या? प्रॉब्लम है क्या कुछ? मशीन देना चाहिए क्या सरकार को? सरकार को शिवाजी महाराज के अपमान के बाद सुनने या दिख, सुनने नहीं आते, दिखते नहीं क्या? हाँ, आप बोलते हैं ना वहां से ढकल देंगे, महाराज के जमाने में जो होता था, तो किया क्यों नहीं आप? एक एफ I R तो लॉन्च करो भाई, आपके सामने अपमान किया है. जिसने शिवाजी महाराज का अपमान किया, वो कोरटकर जो जेल से छूटा, उनको तो देवेंद्र जी ने पूरा प्रोटेक्शन दे रखा है. चालीस पुलिस उसके प्रोटेक्शन में है, चालीस. जाकर देखिए आप, गिनो, मैं आपको बता रहा हूं. उसको स्पेशल सिक्योरिटी दी है, आठ गनर है उसके पास अभी.
ये ये है आपकी टक ऊपर से ढकलने के बाद पनिशमेंट. काय उंदीर म्हणू द्या, गाढव म्हणू द्या, म्हणून का सत्य लपतंय का? सत्य लपतंय का? अमित शहानी का शिवाजी महाराजांचा अपमान केला की नाही? ते मला गाढव बोलल्यामुळे हा अपमान लपणार आहे का शिवाजी महाराजांचा? मला उंदीर बोलल्यामुळं, हा उंदीराने तुम्हाला कुरतडून ठेवलाय पूर्ण. हा, आणि आमची मेहनत आहे ना गाढवासारखी, गाढव मेहनतच करतो ना Maharashtra साठी. तुम्हाला लाज वाटली पाहिजे, तुमच्या समोर छत्रपतींचा अपमान होतोय आणि तुम्ही माना डोलावताय. द्रौपदीचं वस्त्रहरण होताना जसे पांडव खाली मान घालून बसले होते ना, तसे तुम्ही काल बसले होतात. छत्रपतींचा उल्लेख शिवाजी शिवाजी असा एकेरी करण्यात आला, जो आम्ही कधीच करत नाही. औरंगजेबाच्या थडग्याचा उल्लेख औरंगजेबाच्या थडग्याला काल समाधी म्हणून मान्यता देण्यात आली. जेव्हा गृहमंत्री बोलतात तेव्हा ती समाधीच मानली पाहिजे. देशाचे गृहमंत्री जेव्हा बोलतात की थडगा समाधी आहे, तेव्हा ती समाधीच म्हणून आता यापुढे मान्यता होईल. मग हा अपमान नाही का शिवाजी महाराजांचा? मग कडेलोट करणारच का तुम्ही? हिंमत आहे तुमच्यामध्ये, करा कडेलोट.